आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी आणि आपले सावर्डे गावापासून नजीक असलेली एक एन ए प्लॉट घेऊन आलो आहे. पंचवीस गुंठ्याचा हा एन ए प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला थोडीफार आंब्याची झाडं लावलेली आहेत. पंचवीस आंब्याची झाडं आहेत. लगभग नाही म्हटलं तरी एक शंभर दीडशे पेटीचं उत्पन्न आहे या प्लॉटला. आणि मेन जो एस टीचा आपला गव्हर्नमेंटचा जो रस्ता आहे, मोठा रस्ता, त्या रोडला टच असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. तर चला तर मित्रांनो, आधी आपण प्लॉट पूर्ण पाहून घेऊया आणि मग तुम्हाला मी अधिक माहिती सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही प्लॉट पाहिलाच असेल तर मी तुम्हाला या प्लॉटच्या आधी डॉक्युमेंटची माहिती सांगतो. तर हा मित्रांनो सिंगल सातबारा आहे आणि रिसेल प्रॉपर्टी आहे. सिंगल ओनर ही प्रॉपर्टी आहे आणि हा आपला कलेक्टर एन ए आहे. प्रॉपरली पूर्ण प्लॉट आपला एन ए आहे आणि पूर्ण प्लॉटला कंपाऊंड आहे आणि आपल्या प्लॉटची सरकारी मोजणीसुद्धा आपली झालेली आहे. त्यामुळं हा पूर्ण टायटल क्लिअर असलेला प्लॉट आहे आणि सिंगल ओनर असल्यामुळे कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि आपला एन ए पूर्ण एन ए प्लॉट आहे, कलेक्टर एन ए प्लॉट आहे आणि पूर्ण प्लॉटची सरकारी मोजणी झालेली आहे. सेपरेट नकाशा आहे, सेपरेट सातबारा आहे. त्यामुळे डॉक्युमेंटमुळे मध्ये तुम्हाला कोणतंही त्रुटी येणार नाही याची आपण म्हणजे तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा आपला प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्णतः म्हणजे कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता, कारण की मेन आपला जो मोठा डांबरी रस्ता आहे त्या रस्त्याला टचमध्ये आहे. आणि हा आपला प्लॉट मुंबई गोवा हायवेपासून फक्त आणि फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे, सेवन किलोमीटर अंतरावरती. आणि जे आपलं सावर्डे एस टी स्टँड आहे जो मेन मुंबई गोवा हायवेचा, तर तिथे तो नऊ किलोमीटर अंतरावरती आहे. आणि चिपळूणपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि गुहागर बीच म्हणजे जो आपला समुद्रकिनारा के हे आहे तिथे तो अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे समुद्रापासून. आणि गणपतीपुळे समुद्रापासून एकोणसत्तर किलोमीटर आहे. आणि मुंबईपासून दोनशे सत्तर किलोमीटर आहे. आणि पुण्यापासून दोनशे तेवीस किलोमीटर आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर बीचवर वगैरे जर तुम्हाला बघितलात तर एक अर्धा पाऊण तासाचं अंतर राहील आपल्या प्लॉटपासून. आणि मुंबई पुण्यावरनं जर तुम्ही येणार असाल तर एक पाच ते सहा तासाचा तुमचा प्रवास राहील. आणि मित्रांनो, शाळा कॉलेज म्हटलात तर इथून म्हणजे एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती इथे शाळा कॉलेज वगैरे आहे, दवाखाना वगैरे पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि जर का तुम्हाला छोटं मार्केट वगैरे पाहिजे असेल कोणतं म्हणजे कोणतंही तुम्हाला मेडिकल हॉस्पिटल किंवा मार्केट वगैरे पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त एक किलोमीटरच्या डिस्टन्सवरती हे पूर्ण आपलं तुम्हाला मिळून जाणार आहे मार्केट वगैरे सर्व. आणि एस टी असल्यामुळे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला जर काय म्हणजे कमर्शियल ॲक्टिव्हिटीज काही करायची असेल तर तुम्ही करू शकता शंभर टक्के. लाईट पोल वगैरे सगळं जवळच आहे. आणि वाडी वस्ती म्हणजे एकदम वस्ती बाजूलाच आहे, बाजूलाच घर आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. आणि मित्रांनो, आपल्या या प्लॉटपासून सावर्डे रेल्वे स्टेशन आहे ते फक्त आणि फक्त साडेपाच किलोमीटर अंतरावरती आहे. आणि चिपळूण रेल्वे स्टेशन आपल्या इथून तीस किलोमीटरवरती आहे. आणि आपला प्लॉट पूर्ण कलेक्टर एरिया आहे आणि तार कंपाऊंड फिरवलेलं आहे, बघू शकता. गेट वगैरे फ्रंटला लावलेला आहे आणि साफसफाई वगैरे आपले मेंटेनमध्ये आहे, मालकाने ठेवलेली, बघू शकता. आणि इथून नाही म्हटलं तरी एक शंभर एकशे वीस पेटी आंबा आपल्या याच्यामधून उत्पन्न मिळत आहे. लगभग नाही म्हटलं तरी सात आठ हजार आंबा आपल्याला याच्यामधून मिळत आहे. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, अन्यथा कॉल करा, तुम्हाला अधिक माहिती प्रोव्हाइड केली जाईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.